हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त भवानीपेठ मड्डी वस्ती शिवसेना शाखेच्या वतीने शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. सदर प्रसंगी उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे, संताजी भोळे, लक्ष्मण सरवदे, बाबुराव सरवदे, तानाजी भोसले, शंकर भोसले, बाळासाहेब भोसले, प्रभाकर काशीद, जगन्नाथ बंडगर, अर्जुन पांढरे, ॲडव्होकेट रविराज सरवदे, सिद्धेश्वर सरवदे, चिदानंद मंठळकर, नितीन बाबा भोसले, अमोल कळम, दत्ता भोसले, रायबा भोसले, नारायण सरवदे, रणजित शिंदे, किरण चौगुले, श्रीकांत भोसले, चंद्रकांत सरवदे, लखन कांबळे, तानाजी भोसले, लक्ष्मण विटकर, नागेश सरवदे, विजय रुपनर, कुमार पवार, योगेश पवार, नागेश कोळी, सिद्धू निशानदार, राजू सरवदे, अनिल हलकट्टी, सुनील हलकट्टी, लक्ष्मण भोसले यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
ठाकरे यांचा आज तेरावा स्मृती दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय भक्तिभावाने सर्व शिवसैनिक साजरा करत आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची कारकीर्द आपल्या सगळ्याला माहीत आहे. सर्वसामान्य शिवसैनिकाला परिसाप्रमाणे त्यांनी हात लावून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचवणारे बाळासाहेब हे कधीही राजकारणात स्वतः कधी सक्रिय झाले नाहीत, पण किंग मेकरच्या भूमिकेत महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं नेतृत्व करता येत आहे हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला एक इतिहास घालून दिलेला आहे. आज सर्वांना बाळासाहेबांची आठवण येत असताना याच बाळासाहेबांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सर्व मराठी माणसांना एकत्रित करून सर्वसामान्यांचं सरकार उभं केलं, त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळात सुद्धा बाळासाहेबांच्या स्मृती आपल्याला उजाळत असताना आपल्याला अशाच पद्धतीचं नेतृत्व बाळासाहेबांसाठी तयार करावं लागणार आहे आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची बाळासाहेबांची जी भूमिका होती तीच खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला तारणारी असा विचार करणारे बाळासाहेब आज त्यांना आपण सगळीकडे अभिवादन करत आहे आणि आज मड्डी वस्ती शाखेच्या वतीनं त्यांना अभिवादनाचा कार्यक्रम केलेला आहे. आज हे अभिवादन करत असताना या भागातील सर्व शिवभक्त, बाळासाहेबांचे शिवसैनिक सगळे एकत्रित येऊन त्यांना अभिवादन करत आहोत.